जावा. आपल्याला गट पास विजेते या ठिकाणी दोन साड्या आहेत, दोन्ही बैलगाडी मालकांनी एक एक वाटून घ्यायचे. आणि आता बैलगाडी मालक दोघांना विनंती आहे, साडी आता ड्रायव्हरला देऊन टाका, कारण आता ड्रायव्हरचं लवकरच कर्तव्य आहे. संजू आप्पा,
एक नंबर तासाव
साड्या ड्रायव्हरला द्या, कारण आता ड्रायव्हरचं लवकरच शुभ सहा आहे. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील तेवीस सुटला. तेवीस मध्ये लढत चालू झाली. परत एकदा धुरा उडायला लागला. लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये. परत एकदा कस म्हणाला, कोण बाजी मारतंय? अतिशय सुंदर आणि आठीलच निर्विवाद वर्चस्व. नुसता बैल पळून चालत नाही, त्याला ड्रायव्हर सुद्धा या ठिकाणी चलाक लागतो.
Ranjit,
शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
एक नंबर तासावरती बॅरिगेट्स वरती असंख्य मंडळी आपला बोजा सोडलाय त्यांनी. त्या बाजूला एक नंबर तासाकडे.
गाडी क्रमांक तेवीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी सौ उर्मिलताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, फिरंगाई प्रसन्न अजित सेठ जगताप, अमर सेठ जगताप, कारुंडे तामखडा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या अट्टील ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला, ज्या बैलाची या बैलगाडी क्षेत्रामध्ये विक्रमी खरेदी झाली असा उजवीला पाहिला अजित शेठ जगताप, अमर.